नमस्कार, तर मी आता देवीचे गाणं म्हणत आहे. तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आई मला करमेना खेडे गावात, आई मला करमेना खेडे गावात, आज मला जायचं तुळजापुरात, आज मला जायचं तुळजापुरात. आई मला करमेना खेडे गावात, आई मला करमेना खेडे गावात, तुळजापूरला जा, आज मला जायचं तुळजापुरात, आज मला जायचं तुळजापुरात. तुळजापूरला जाण्याची मला जाई गाई, तुळजापूरला जाण्याची मला बाई गाई, हळद कुंकू घेऊन आले माय तुझ्या पायी, हळद कुंकू घेऊन आले माय तुझ्या पायी. बाई मला करमेना खेडे गावात, आई मला करमेना खेडे गावात, आज मला जायचं तुळजापुरात, आज मला जायचं तुळजापुरात. तुळजापूरला जाण्याची मला बाई गाई, तुळजापूरला जाण्याची मला बाई गाई, चोळी पातळ घेऊन आले माय तुझ्या पायी, चोळी पातळ घेऊन आले माय तुझ्या पायी. आई मला करमेना खेड्या गावात, आई मला करमन माझ्या खेड्यात, तुळजा
तीन.
आई मला करमेना खेडे गावात, आई मला करमेना खेडे गावात, आज मला जायचं तुळजापुरात, आज मला जायचं तुळजापुरात. तुळजापूरला जाण्याची मला बाई गाई, तुळजापूरला जायची मला बाई गाई, तेल पाणी घेऊन आले माय तुझ्या पायी, तेल पाणी घेऊन आले माय तुझ्या पायी. आई मला करमेना खेडे गावात, आई मला करमेना खेडे गावात. आज मला याच तुळजापुरात, आज मला याच तुळजापुरात. तुळजापूरला जाण्याची मला बाई गाई, तुळजापूरला जाण्याची मला बाई गाई. लिंब नारळ घेऊन आले माय तुझ्या पायी, लिंब नारळ घेऊन आले माय तुझ्या पायी. आई मला करमेना माझ्या खेड्यात, आई मला करमेना माझ्या खेड्यात. तुळजा आला याच तुळजापुरात, आज मला याच तुळजापुरात. तुळजापूरला जाण्याची मला बाई गाई, तुळजापूरला जाण्याची मला बाई गाई. निवद बोन घेऊन आले माय तुझ्या पायी, निवद बोने घेऊन आले माय तुझ्या पायी. आई मला करमेना माझ्या खेड्यात, आई मला करमेना माझ्या खेड्यात. आज मला याच तुळजापुरात, आज मला याच तुळजापुरात. तुळजापूरला जाण्याची मला बाई गाई, तुळजापूरला जाण्याची मला बाई गाई. पुरणपोळी घेऊन आले माय तुझ्या पायी, पुरणपोळी घेऊन आले माय तुझ्या पायी. आई मला करमेना माझ्या खेड्यात, आई मला करमेना माझ्या खेड्यात. आज मला जायचं तुळजापुरात, आज मला जायचं तुळजापुरात. आई राजा उद उद, बोल भवानी माता की जय. धन्यवाद.